नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, बीड येथून. काल महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी उमेदवारी दाखल करताना त्यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर घातली पोलीस प्रशासनासोबत हुज्जत व केली धक्काबुक्की. यामुळे या ठिकाणी काही काळ वातावरण तंग होते. आदर्श आचारसंहिता पालन करण्याचं काम प्रत्येक राजकीय पक्षाचं असतं, परंतु महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांचे समर्थक हे धक्काबुक्की उतरले व त्यांनी हुज्जत घातली आहे. एका उमेदवाराबरोबर 5 व्यक्ती उमेदवार धरून जाऊ शकतात, परंतु अनेक जण यामध्ये प्रवेश करत होते. त्यामध्येच त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात महाविकास आघाडीचं असलेलं चिन्ह तुतारी वाजवून या ठिकाणी आचारसंहितेचा भंग केला आहे असं स्पष्ट दिसत आहे व त्यांनी या आवारात घोषणाबाजी देखील केल्याचे चित्रफीत व्हायरल होत आहे. या प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकारी कारवाई करतील का यावर बीडमध्ये चर्चा आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे यांच्या अडचणी वाढतील अशी शक्यता सांगण्यात येत आहे. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचं पालन सर्वच राजकीय पक्षांनी करावं असं या ठिकाणी म्हणावं वाटतं, परंतु आदर्श आचारसंहितेला हरताळ फासल्याचं काम महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी केलं आहे. ही चर्चा संपूर्ण जिल्हाभर व राज्यभर होत आहे. पहा या ठिकाणी हे कार्यकर्ते कशा पद्धतीने पोलीस प्रशासनाच्या विरोधात हुज्जत घालत आहेत व धक्काबुक्की करत आहेत, हा त्याचा सचित्र पुरावा.
या ना, मागे या ना हे.
आचारसंहितेचा भंग करू नका, कोणी काय घोषणा देऊ नका. घोषणा देऊ नका, पाय पडू नका. फक्त पाहत राहा, बाकीचे थांबा इथं सगळे.